फक्त गरिबांचेच नाही, धनदांडग्यांचेही अतिक्रमण हटवा, अन्यथा आंदोलन करू, सामाजिक कार्यकर्ता गणेश लुटे यांचे महापालिका आयुक्तांना इशारा. आज दिनांक चार रोजी सोमवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका सध्या अतिक्रमण हटवत आहे. अनेक ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे. मात्र फक्त गरिबांचे ठेले आणि अतिक्रमण हटवण्याची कारवाई महानगरपालिका करत आहे. श्रीमंत लोक आणि राजकारण्यांचे अतिक्रमण कोण हटवणार, असा सवाल महानगरपालिकेला सामाजिक कार्यकर्ता गणेश लुटे यांनी केलाय. फक्त गरिबांवर अन्याय करू नका, अतिक्रमण हटवायचं असतील तर सरसकट हटवा, अन्यथा महानगरपालिकेच्या विरोधात आंदोलन करू, असा इशारा गणेश लुटे यांनी महानगरपालिकेला दिलाय.
काय निवेदन दिलं आपण?
आज अ, मान्य जिल्हाधिकारी जे जालना नगरीचे सर्वप्रथम अ, जे जिल्हाधिकारी साहेब आलेले त्यांचे जालना नगरीत स्वागत करतो आणि आज त्यांना दाखवण्यासाठी जे जालना महानगरपालिका अ, ने जे स्टंटबाजी चालू केलेली आहे अतिक्रमण मोहीमच्या माध्यमातून, तर या अतिक्रमण मोहीममध्ये जे हे अ, धनदांडगे जे नेता लोक आहे, जे पॉलिटिक्समध्ये आहे, तर यांच्यावरती अतिक्रमण न चालिता फक्त गोरगरिबावरती अतिक्रमण चालित आहे. कारण कारण की या धनदांडगे लोक लोकांकडून लक्ष्मीचा रूप भेटतं आणि ग- गोरगरिबाकडून काही भेटत नाही, म्हणून त्यांनी त्यांच्यावरती अतिक्रमणच्या नावाखाली अतिक्रमण अति करत आहे. तर या प्रश्नावरती आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेब आणि अ, आयुक्त साहेब यांना निवेदन दिलं की जे अतिक्रमण तुम्ही काढत आहे तर याच्याकडे ना पक्षपात करता ना काही अ, विचार भावना करता सरसकट अतिक्रमण काढा आणि याच्यामध्ये फक्त गोरगरिबांचे अ, हातगाड्या उचलणं, गोरगरिबांना त्रास देणं हेच माध्यमातून चालू आहे. जेव्हा की मान्य पंतप्रधान आ- जे आहे अ, भारताचे, त्यांनी गोरगरीब हातगाडीवाल्यांना अ, नगरपालिका माध्यमातूनच लोन देऊन त्यांनी यांना पोट भरण्यासाठी अ, जे लोन दिलेलं आहे, आता यांच्या हातगाड्या जर का नगरपालिकेने उचलले तर हे लोन कुठून फेडणार, हे यांचं घरगृहस्थी कशी चालणार? तर आपल्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे की या अ, मान्य अधिकारी साहेब जे आयुक्त साहेब यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन सनी फक्त गोरगरिबावरती अन्याय न करता जे अतिक्रमण तुम्हाला काढायचं आहे ते सरसकट काढा आणि याच्यावरतून जे तुम्ही पॉलिटिक्स लोक असेल किंवा धनदांडगे लोक असेल यांची जे मायापुंजी घेऊन सनी यांचे अनधिकृत बांधकाम काढत नाही आणि फक्त गो- अतिक्रमण करून सनी अ, जे फेरीवाले आहे यांच्या गाड्या उचलणं, यांना त्रास देणं वारंवार, हे काम करू नका. ही आपल्या स- कळकळीची विनंती आहे. आणि आज जर का याच्यावरतून बी अजून आपण ही पद्धत चालू ठेवली तर याच्यावरती आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करू. या आज जे आम्ही निवेदन दिलेलं आहे याच्यात स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. तर एवढं आम्हाला आपल्याकडून विनंती करतो की गोरगरिबावरती अति करू नका.
काय नाव आपलं?
गणेश उत्तमराव लुटे, राहणार कन्यानगर, जालना.